म्हातारपणात सुखी राहायचंय, मग हे सिक्रेट ऐकाच. आपलं म्हातारपण नेहमी सुखात जावं, आपल्याला कुणाचाही त्रास होऊ नये, आपल्याला कुणाचे ऐकावे लागू नये, असे जर का तुम्हास वाटत असेल तर खाली सांगितलेल्या गोष्टी पूर्णपणे ऐका. तुम्ही जिथे अगोदरपासून राहत आलेला आहात त्या ठिकाणी म्हणजे आपल्या कायमस्वरूपी निवासस्थानी राहा, ज्याच्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनाचा आनंद घेता येईल. 2. कुणावरही मोहमाया न दाखवता आपल्याकडे असलेली आपली रक्कम म्हणजेच आपलं बँक बॅलन्स किंवा भौतिक वस्तू म्हणजेच आपलं घर किंवा इतर सोनं नाणं ह्या गोष्टी स्वतःकडे असू द्या. 3. कुणी कितीही आपलेपणा दाखवला, कुणी कितीही तुमच्या पुढे पुढे केलं, कुणी कितीही तुमच्यासाठी आपलंसं बनवून दाखवलं तरीही त्या आंधळ्या प्रेमावरती न भाळता आपली संपत्ती कुणाच्याही नावावर करण्याची अजिबात घाई करू नका. 4. आज तुमची मुलं तुम्हाला कितीही वचन आना भाका देत असतील तरी देखील त्यांच्यावरती अवलंबून राहू नका, कारण आज ते तुम्हाला प्राधान्य देत आहेत, पण पुढे जाऊन त्यांचे प्राधान्य बदलेल, मग त्यावेळी त्यांना तुम्हाला प्राधान्य देणे जमणार नाही. कितीही इच्छा असली तरी ते तुमच्यासाठी जर काही करू शकले नाहीत तर त्या गोष्टीचा जास्त त्रास तुम्हाला होईल. त्यामुळे अगोदरपासूनच एखाद्या गोष्टीवरती अवलंबून न राहता वेळेवरती आपल्या मुलांना देखील समजून घेण्याचा प्रयत्न करा. 4. तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या व्यक्ती म्हणजे तुमचा मित्रपरिवार, तुमचे जवळचे नातलग हे कितीही नकारार्थी विचारांचे असता कामा नये. तुम्ही तुमच्यासोबत असणाऱ्या अशा लोकांना निवडा जे तुमच्यासोबत तुमचा आनंद साजरा करतील, ज्यांना तुम्ही आनंदी असलेले जास्त आवडेल. कधीच स्वतःची तुलना कुणाशी करू नका आणि कुणाकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका, अगदी स्वतःच्या मुलाकडून देखील. 6. एकदा मुलं मोठी झाली की ती त्यांच्या संसाराला किंवा त्यांच्या कामधंद्यामध्ये लागली तर त्यांच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांच्या आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या. त्यांनी जर तुमच्याकडे सल्ला मागितला तरच तुम्ही तो त्यांना द्या, अन्यथा तुम्ही तुमचे आयुष्य तुमच्या पद्धतीने जगा.
7. जितके शक्य असेल तितके तुम्ही तुमच्या मुलांपासून वेगळे राहा. त्यांना त्यांचे जीवन जगू द्या, तुम्ही तुमचं जीवन जगा. जास्त जवळीक साधण्याचा प्रयत्न केलात तर जवळीक कायमची दुरावा आणू शकते. आम्ही तुमच्यासाठी इतकं सारं केलं आहे, तर आज आमच्या म्हातारपणामध्ये तुम्ही देखील आमची सेवा केली पाहिजे, ही अपेक्षा कधीही मुलांकडून करू नका किंवा त्यांच्यावरती ही अपेक्षा लादण्याचा प्रयत्न करू नका. 9. कुणीही कितीही तुमचे कान भरवण्याचे प्रयत्न केले तरी देखील फक्त सर्व जणांचं ऐकून घ्या, पण करा मात्र आपल्या मनाचंच. 10. देवाची प्रार्थना करा, पण देवाकडे काही मागू नका. देवाकडे जर तुम्हाला काही मागायचे असेल तर फक्त क्षमा आणि धैर्य मागा. 11. नेहमी स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या, कारण जर तुमचं शरीर चांगलं आहे तर तुम्ही स्वस्थ आणि मस्त राहू शकता, कारण दुसऱ्या कुणालाही तुमच्या दुःखाकडे लक्ष देण्यास जास्त वेळ नसतो. त्यामुळे स्वतःची काळजी घेतली तर स्वतः आणि आपल्या सभोवताली असणारे इतर लोक देखील आनंदी राहतील. 13. आपलं जीवन नेहमी आनंदानं जगण्याचा प्रयत्न करा. नेहमी आनंदी राहा. आपला हा आनंद इतरांमध्ये देखील पसरवण्याचा प्रयत्न करा. 14. दरवर्षी एक तरी सहल किंवा कुठेतरी फिरायला जा. त्यामुळे तुमचा जीवनाकडे, जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. 15. उगाच एखाद्या गोष्टीचा सतत विचार किंवा एखादा तणाव डोक्यामध्ये ठेवू नका. 16. या जीवनामध्ये कायमस्वरूपी काहीच राहत नाही. आज दुःख आहे तर उद्या सुख आहे आणि उद्या सुख आहे तर परवा दुःख आहे. ही गोष्ट नेहमीच चालू राहते. 17. जोपर्यंत तुम्ही स्वतःसाठी जगू शकत नाही तोपर्यंत तुम्ही जिवंत नाही.